प्रशासन कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाहीये, त्यामुळे
दरवर्षी इथे पावसाच्या पाण्याचा त्रास आम्ही सहन करतोय. आमच्या
तिकडे डीपी सुद्धा आहे, त्याच्यामुळे अपघात होण्याची शक्यता सुद्धा आहे.
नाशिकमध्ये दोन दिवसापासून मुसळधार पाऊस झाल्याने तसेच पंचवटी कृष्णानगर येथे सुंदरबन सोसायटी परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचते. या ठिकाणी शाळेतल्या विद्यार्थ्यांना, नागरिकांना येणे जाण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. तसेच सामाजिक कार्यकर्ता संदीप आवारे यांनी मनपा आयुक्त कर्मचाऱ्यांना वारंवार सांगून देखील या ठिकाणी एकदाही कर्मचारी फिरकले नाहीत. या ठिकाणी अगदी विद्युत डीपी पाण्यात तसेच सुंदरबन सोसायटीच्या शेजारी डिव्हायडेटर अतिक्रमण केल्याने साचलेलं पाणी जाण्यासाठी पर्यायच राहिला नाही अशी परिस्थिती राहिली. या ठिकाणाहून वाहनधारक, शालेय विद्यार्थी, नागरिक येणं जाणं करत असतात. या ठिकाणी पाणी साचल्याने विद्युत डीपी पाण्यात असलेले या विद्युत डीपीने जर करंट उतरला तर नेमकं याला जबाबदार कोण? या ठिकाणी पाणी साचल्याने विद्युत डीपी देखील पाण्यात असते, तर या पाण्यामध्ये या विद्युत डीपीमध्ये जर करंट उतरलं तर नेमकं याला जबाबदार कोण, असा प्रश्न आता नागरिकांनी उपस्थित केलाय. याबाबत नागरिकांनी आपला आक्रोश व्यक्त केला. News world Marathi twenty four Nashik.
आम्ही सगळ्या कृष्णनगर सोसाय कृष्णनगरमधल्या सुंदरबन सोसायटीतल्या रहिवासी आहोत आणि दरवर्षी इथे पावसाच्या पाण्याचा त्रास आम्ही सहन करतोय. आमच्या गेट समोर ढोपरभर पाणी असतं, कधी कधी त्याच्याहूनही जास्त असतं. इथे दोन डीपी आहेत. आजूबाजूच्या सोसायटीत कुठेही इथे पाणी येत नाही, पण आमच्याच दारात हे येत आहे आणि याचं कारण एकतर अतिक्रमण आहे, अव्यवस्था आहे. ह्याची तक्रार आमच्या सोसायटीतल्या सेक्रेटरींनी आयुक्तांपर्यंत दिलेली आहे, पण इथे कोणीही लक्ष घालत नाही, प्रशासन व्यवस्था बघत नाही. दरवर्षी सुद्धा आम्ही तक्रार करून सुद्धा कोणी लक्ष घातलेलं नाही.
लोणकर, मी कृष्णनगर एरियामध्ये राहतो, पंचवटीतल्या. आमच्या इथे पाऊस पडल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणावर पाणी साचतंय आणि त्या पावसाचा पाण्याचा त्रास हा ना- परिसरातल्या सर्व लोकांना होतोय. आमच्या बिल्डिंगला दोन दरवाजे आहेत, त्यापैकी जो एक दरवाजा आहे किंवा एक रोड आहे त्याच्यावर पूर्णपणे पाणी साचतंय आणि दुसरा दरवाजा हा पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. नगरपालिकेची जी रचना आहे त्याप्रमाणे तिथून पूर्णपणे पाणी व्यवस्थित जाऊ शकतं, पण अतिक्रमण झाल्यामुळे तो रस्ता पूर्णपणे ब्लॉक झालेला आहे. नगरपालिकेला आम्ही या प्रमा याची पूर्णपणे आ- आ- अर्ज दिलेला आहे, पण त्या प्रमाणात त्यांनी कुठेही लक्ष दिलेलं नाहीये. या जिथे पाणी साचतंय
इथे कृष्णानगरमध्ये आज भरपूर पाऊस होत असा नित्यनियमाने तसा पाऊस पडतच असतो, पण आज रस्त्यावर जे भरपूर प्रमाणे पाणी साचलंय आणि त्याचा शाळेतल्या विद्यार्थी, नागरिकांना सर्वांनाच त्रास होतोय. इथं नऊ मीटर रस्त्यावर कमीत कमी तीन ते चार फूट पाणी साचलेलं आहे आणि इलेक्ट्रिक डीपी आहे, त्याचं करंट उतरण्याची पण शक्यता आहे. तर माननीय आयुक्त मनीषा खत्री मॅडम यांना आम्ही सोसायटीच्या वतीने एक वारंवार आठ ते दहा दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलं, तर त्या निवेदनावर आम्ही प्रशासनाला वारंवार त्याचा फॉलोअप घेतोय, पण कुठल्याही प्रकार.